बांगलादेशात हिंदूंवर अत्याचार होत असल्याच्या निषेधार्थ सकल हिंदू समाजाच्या वतीनं 16 ऑगस्टला इचलकरंजी बंदची हाक देण्यात आली आहे. दिवसभर सर्व व्यवहार बंद ठेवून सायंकाळी 5 वाजता मुख्य मार्गावर मानवी साखळीनं आंदोलनाची सांगता करण्यात येणार आहे, अशी माहिती सनतकुमार दायमा, शिवजी व्यास यांनी पत्रकार परिषदेत दिली. बांगलादेशात सध्या हिंदूंवर अत्याचार होत आहेत. जाणीवपूर्वक हिंदू बांधवांना त्रास दिला जात असून हिंदूंच्या हत्या आणि सक्तीनं धर्मांतर केलं जात आहे. त्याच्या निषेधार्थ आणि भारत सरकारनं बांगलादेशातील हिंदूंच्या सुरक्षिततेसाठी त्वरित कार्यवाही करावी, बेकायदेशीर बांगलादेशी घुसखोर रोहिंग्यांना देशाबाहेर हकलावं या प्रमुख मागण्यांसाठी सकल हिंदू समाजानं 16 ऑगस्टला इचलकरंजी बंदचा निर्णय घेतलाय. त्यामध्ये इचलकरंजीतील सर्व व्यापारी, वाहतूकदार, कर्मचारी, शाळा, महाविद्यालयं, आठवडी बाजार असे सर्व व्यवसाय बंद ठेवून सहभागी व्हावं. प्रशासनाचं लक्ष वेधण्यासाठी त्या दिवशी सायंकाळी 5 वाजता छत्रपती शाहू महाराज पुतळा ते महात्मा गांधी पुतळा या मुख्य मार्गावर मानवी साखळी करून सांगता करण्यात येणार आहे, अशी माहिती सनतकुमार दायमा, शिवजी व्यास यांनी दिली. हा इचलकरंजी बंद यशस्वी करण्याचं आवाहनही यावेळी सकल हिंदू समाजाच्या वतीनं करण्यात आलं. बैठकीला अमृत भोसले, प्रवीण सामंत, सुजित कांबळे, प्रसाद जाधव, मंगेश मस्कर, कपिल शेटके, अरविंद शर्मा, सर्जेराव कुंभार उपस्थित होते.